पोलीस दलात कार्यरत असताना पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांनी केलेल्या विशेष कामगिरीची दखल घेऊन त्यांना पोलीस महासंचालक बोधचिन्ह पुरस्काराने दरवर्षी सन्मानित करण्यात येते. यंदाचा हा मानाचा पुरस्कार पेण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांना एक मे महाराष्ट्र दिनी राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांच्या हस्ते रायगड जिल्हा पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर झालेल्या विशेष कार्यक्रमात प्रदान करण्यात आला. पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांनी यापूर्वी ठाणे येथील गुन्हे शाखेत काम करत असताना अनेक यशस्वी तपास केले आहेत. त्यांनी पंधरा वर्ष उत्तम सेवा पूर्ण केली आहे. पेण पोलीस ठाण्याचा पदभार स्वीकारल्यानंतर त्यांनी अवघ्या काही महिन्यांमध्ये अनेक गुन्हे हाताळून गुन्ह्यांचा यशस्वी छडा लावला आहे. अनेक गुन्हे काही तासांच्या आत उघड केले, तर आत्महत्या करणाऱ्या व्यक्तींना वाचवून संसार उद्ध्वस्त होण्यापासून देखील त्यांनी वाचवले आहेत. त्यांनी पेण पोलीस ठाण्यात कार्यरत असताना केलेल्या कामगिरीमुळे अनेक ठिकाणी गुन्हेगारीला आळा बसला आहे. त्यांचे पेण तालुक्यातून विविध स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे. Janoday करिता विनायक पाटील, पेण.